लावणी हात कुरवाडीला माता.
सांगितले चिंता न करावी.
अरे माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
आपणाचे देव होय
हा पडे देव भाव पूर्वावी वासना.
आपण पासे
मागे पुढे उभा रायसा वाडीत.
आले आघात निवाराया.
योगक्षम त्याचे दान दडबारे.
वाट दावी करे करुणिया.
तुका म्हणे नाही विश्वास ज्यामने.
पाहावे पुराणे विचारुणे.
पडिये देव भाव पूर्वावी वासना.
ओ आदित्य आपण पासे
आदिनाथ ओमा बीज प्रगटले.
मच्छिंद्राला झाले सहज सिद्धी.
तेची प्रेम मुद्रा गोरक्ष दिधले.
ओ पूर्ण कृपा केली गैने नाथा.
वैराग्य तापला सप्रेम निभाला.
एला दोला दला शांती सुख.
निर्बंध निशंक विचारता महे.
ए सुख आनंद हृदय स्थिरावला.
विरक्तीचे पात्र आनंदाचे मुख.
येऊन सम्यक आनंदात.
निवृत्ती गयने कृपा केली पूर्ण.
पुढे पावन कृष्ण नामे.
त्याची प्रेम मुद्रा गोरक्ष दिधले.
पूर्ण कृपा केली गैने नाथा.
अरे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा.
ए मच्छिंद्र तयाचा मुख्य.
हा हा मच्छिंद्राने बोध गोरक्षाचे केला.
ए गोरक्ष वळला गैने प्रती.
गयने प्रसादी निवृत्ती दातार.
आ ज्ञानदेवा सार
अरे मच्छिंद्राने बोध गोरक्षाचे केला.
गोरक्ष वळला गैने प्रती.
अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता.
ओ चरणी जगन्नाथाची तटिली.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
आनंद नाथ जनार्दन.
अरे एका जनार्दनी एकपणे उभा.
ओ चैतन्याची शोभा शोभतसे.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
आनंद नाथ जनार्दन.
अवघाची संसार सुखाचा करीन.
आनंद भरे तेने लोका.
ओ जाईन गे माये तया पंढरपुरा.
ए भेट नवा हेरा आपुलिया.
सर्व सुकृताचे फळ मिलाईन.
ओ श्याम घेईना पांडुरंगा.
बापरकमदी विवरू विठ्ठलाची भेटी.
आपल्या सेवेसाठी करुणे ठेला.
अरे जाईन गे माये तया पंढरपुरा.
ए भेट नवा हेरा आपुलिया.
हा हा श्री गुरु सारिका असता पाठी राखा.
आ इतरांचा लेखा कोण करे.
राजयाची कांता काय वेग मागे.
ए मनाची दोघे सिद्धी.
हा हा कल्पतो करवटी जो कोणी वैसला.
त्याला सांगा
अरे ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
ओ आता उधरेलो गुरु.
हा हा येवले रोप लाविले द्वारी.
आ त्याचा वेलू गेला गगनावर.
ए मोगरा फुलला मोगरा फुलला.
ए फुलबेचे दाज बारू कळियाची आला.
हा मनाची मने गोपीला
ए बाबा देवर विठ्ठला
हा मोगरा फुलला मोगरा फुलला.
ए बेलाचे वारू गळ्यात आला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
हॅलो,
तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.
तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
असं आहे की एकंदरीत पालखीच्या पुढे कोणी जायचं नसतं. आता बरेचसे लोक स्टेशनला जाऊन बसले आणि बसले तिथे जाऊन बसले, तिथे जागा नाही, गाडी तिथे बंद आहे, त्याच्यामुळे तिथे जाऊन कोणाचाच काही उपयोग नाही आहे. पालखी गेल्याशिवाय तिथं गाडी अशी उघडणार नाही. आपण पाच मिनिटात तिथनं आता पालखी इथं नेतोय. जास्त वेळ न घालता आरती चालू करा. पालखीची पूजा धर्माबांधे सगळेजण आलेत ना खाली, आपले मार्केट कमिटी संचालक सगळेजण यावरती. दोन मिनिटाचा एक अभंग, मार्केट कमिटी सगळे संचालक, नितीन दादा, निकम सर तिकडे
अनादि अंबिका अंबिका भगवती, नादी अंबिका अंबिका भगवती.
मध्ये या सगळे, आनंद घ्या इथं एकदम.
आदि अंबिका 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 भगवती अनादि अंबिका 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 भगवती.
बोध परडी परडी घेवोनी हाती, बोध परडी परडी घेवोनी हाती.
बोध परडी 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 घेवने हाती बोध परडी
ज्ञानाचा ज्ञानाचा बाजारती, बोध ज्ञानाचा ज्ञानाचा बाजारती.
बोध ज्ञानाचा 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 पाजती ज्ञानाचा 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 पाजती
पुढे या सगळेजण, पुढे या मागचे लोक.
ओ उदो उदो भक्त नाचती, गोदडा येई वो येई वो जगदंबे, गोदडा येई वो येई वो जगदंबे.
बोध ज्ञानाचा पाजती. येई वो येई वो येई वो जगदंबे येई वो येई वो येई वो जगदंबे.
ए हो व्यास वशिष्ठ वशिष्ठ शुक गोदडी,
वैशिष्ट वैशिष्ट सुख गोंधळी
नाचताती नाचताती सोह मेळी.
नाचताते नाचताती सोहमेळी
द्वैत भाव भाव विसरून बडी,
द्वैत भाव भाव विसरून बळी.
खेळती आंबे तुझे गोदडी हो.
गोंधळा येई ओ येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ येई ओ जगदंबे.
खेळती आंबे तुझे गोंधळी, गोंधळा येई ओ येई ओ येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ येई ओ येई ओ जगदंबे.
मुकुटमणी कुंडल.
मागचे जेवढे आहेत त्यांना सगळ्यांना विनंती की आता कोणीच इथून जायचं नाहीये. आपण पाच सात मिनिटात इथून निघतच आहोत. पालखीच्या पुढे न जाता सगळे जर मागे आले तर मला असं वाटतं की ते एक बरं होईल. हा, चला चालू करा आरती. या सगळेजण या, शिवदास भाऊ सगळेजण आपले सूर्यवंशी सरकार आ जाओ, पिंटू दादा सगळेजण या, चला आरती या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हो, हे बघा, हे मागची मंडळी पुढे या, जरा पुढे या, भरपूर जागा आहे पुढे. हे बघा, स्वतः दादा बोलत होते तरी सुद्धा तुम्ही ऐकत नाही. पुढे या सगळे मंडळी, पुढे या. पुढे कोणी जाऊ नका, पालखी बरोबर सर्वांना जायचंय सोबत. या ठिकाणी आरती होत आहे, कृपया पायातली चप्पल बूट बाजूला काढा, आरती होत आहे. करता वार्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराचे, कंठी लडके माळ मुक्ता फळाचे. जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, सन्मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. गौरी कुमरा चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणजंती पोरे चरणी गागरिया. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाई सदना, संकटी पावा निर्वाणी रक्षा, स्वरवर वंदना जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विटे वरे उभा वामान रुक्माई देवे कशोभा. पुंडलिका भेटी परब्रह्माले गा चरणी वाहे भीमा उतल. तुळशी माळ गळा कर ठेवणे कटे कासे पितांबर कस्तुर ललाटे. देव सुरवर नित्या भेटे गरुड हनुमंत पुढे उजे राते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावी जीवलगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्तजन येते चंद्रभागे माझे स्नान करते. दर्शन येणा मात्र वरे भक्ती विश्वासी नामदेव भावे वाढ. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ. आरती ज्ञान राजा महा कैवल्य तेजा सेवते साधू संत मन विदुला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवक साधू संत मन विदुला माझा. आ प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मास केले राम जनार्दन चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवते साधू संत मन विदुला माझा आरती ज्ञान राजा. रावे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबा उदकी अभंग रक्षले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुलने से ब्रह्म तुकासी आले म्हणून नाम शिव चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. खाली लोटांगण वंदीन चरण डोळान पाणी. पुंडलिक वरदा हर विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, बोलिए सब संतन की जय.
माझ्या ज्ञानोबाचे माझ्या तुकोबाचे पालखी आज निघाली.
बोला.
माझ्या ज्ञानोबाचे माझ्या तुकोबाचे पालखी आज निघाली.
हा माझ्या ज्ञानोबाची माझ्या तुकोबाची पालखी आज निघाली.
ए पंढरीला पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला, पंढरीला पंढरीला
टाळी टाळी झेंडेवाले पताका हलवा पताका.
हॅलो हॅलो, बघा, स- ऐका ऐका दोन मिनिटं, सगळ्यांना विनंती आहे, पालखीच्या पुढे काका, ओ बाबा, आजी ताई, पालखीच्या पुढे फक्त कोणी जाऊ नका एवढीच तुम्हाला विनंती आहे.
विठुरायाच्या दर्शनाला माझ्या.
पांडुरंगाच्या पुढे जाऊन फायदा नाही. चला आपण पाहता निघायचं जे सगळ्यांना. डीजे चालू करा, ते साऊंड चालू करा, बंजी टाळा मृदुंगवाले चला लाईनीत लागू आपण सगळे. चला माऊली सगळे. सरदार भाऊ खांद्यावर घेतली ती पावर पंढरपूर सोडावं लागेल.
हॅलो, हे बघा व्यवस्थित शिस्तीमध्ये चालायचंय, करू नका, पुढे जाऊन काहीच फायदा नाही. पालखी सोबत सगळ्यांनी चालायचंय आनंदामध्ये नाचत गातत.
Hello hello hello. Ramakrishna Hari Mauli, Ramakrishna Hari. आ पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले ची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदेव हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय हो. रामकृष्ण हरी माऊली.
हळू चालायचं आहे, घाई करायची नाहीये. हळू हळू हळू.